बालभारती कथा विश्व. एका मुलीचे तिच्या बाईसाठी असलेले हे पत्र. प्रिय बाई, दिनांक पाच नऊ दोन हजार बावीस. प्रिय बाई, मला टी व्हीवर आदर्श शिक्षक पुरस्कार वितरणाची बातमी दिसली आणि त्यात चक्क तुम्ही दिसलात. मी तर आनंदानं उडालेच. हाका मारून आई बाबा आजोबांना बोलवलं, पण तेवढ्यात बातमी संपली. जवळपास दीड वर्षांनी तुम्ही मला दिसलात. खूप मस्त वाटलं. तुमची शाळेची तिसरीतल्या मैत्रिणीची खूप आठवण आली. मी तुम्हाला मोबाईल लावू लागले तर कव्हरेज क्षेत्राच्या बाहेरची टेप वाजू लागली. आजोबा म्हणाले, अगं या मोबाईलचं काही खरं नाही, त्यापेक्षा पत्र लिही बाईंना, कायम आठवणीत राहतील त्यांच्या. मग काय, लगेच हे पत्र लिहायला बसले. पुरस्काराची बातमी पाहून खूप आनंद झाला. तुम्ही आम्हाला पहिल्यापासून आवडायच्यात हे नक्की. तुम्ही शिकवलेल्या कविता, स्नेहसंमेलनामध्ये बसवलेलं नाटक हे सगळं आठवलं. सहलीच्या वेळी तुम्ही घेतलेले भन्नाट खेळ तर मी इकडच्या शाळेतल्या मुलांना सांगितले, त्यांना एकदम भारी वाटलं. मला तिसरीत होतो तेव्हाची आठवण येत राहतेच. पाचवीत आल्यापासून मी शाळेत एकटी चालत जाऊ लागले. मला एकदम मोठी झाल्यासारखं वाटतं. अभ्यासही भरपूर करते आणि तुम्ही म्हणायच्या त्याप्रमाणे खेळतेही भरपूर. रोज संध्याकाळी खेळण्यासाठी जवळपास दोन तास मैदानावरच असते. टी व्हीवरील बातमीमध्ये तुम्ही एकदम छानच वाटत होतात. तुम्ही कशा आहात? तुमच्या घराबाहेरचा गुलमोहर आता किती मोठा झालाय? त्याला फुले येऊ लागलीत का? आठवण काढली म्हणून शाळेत सगळ्यांना सांगा. स्वाती, जय आणि सल सलमाला सांगा की मी या शाळेत पण फुली गोळ्यांचा खेळ सगळ्यांना शिकवलाय. तो खेळ आम्ही मधल्या सुट्टीत खेळत असतो. तुमच्या पत्राची वाट पाहीन. तुमचे पत्र मिळाल्यावर मी शाळेत सगळ्यांना दाखवीन. तुमची उर्मिला. पत्ता. माझा पत्ता: उर्मिला माने, मुक्काम पोस्ट, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी, पिन चार एक पाच सात एक दोन. एका मुलीचं तिच्या बाईला लिहिलेलं हे पत्र. तिला तिच्या बाईविषयी असलेली तळमळ, ओढ आणि बाईंवरचं प्रेम आपल्याला या पत्रामध्ये दिसून येतं. तुम्हाला हे पत्र कसं वाटलं ते नक्की मला कमेंट करून कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आणि खास करून पत्रासाठी बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.